गुजरातमधील सगळ्यात सुंदर मंदिर. नमस्कार, swaminaryan मंदिर, ज्याला नीलकंठ धामही म्हणतात. नीलकंठ धाम पोईचा हे वडोदरापासून साठ किलोमीटरवर आहे. या गेटमधून तुम्ही या मंदिराच्या परिसरात एंट्री करता आणि तुम्ही बघू शकता हे किती मोठं आणि ग्रँड आहे. आणि इथे आपण कारही आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. आमच्या मागे आहे या मंदिराचं ग्रँड गेट. असं वाटतं की आपण एखाद्या मूव्ही सेटवर आलो किंवा रामोजी फिल्म सिटीमध्ये आहोत, पण ॲक्च्युली ही आहे या मंदिराची एंट्री खूपच ग्रँड आहे. चला तर मग आपण आत जाऊया. आत गेल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या आणि डाव्या बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्स दिसतील आणि अशा मोठमोठ्या मूर्त्याही दिसतील. कोणत्या मूर्तीसमोर उभं राहून फोटो काढू, कुठे उभं राहून व्हिडिओ काढू असं होतं. हे सगळं इतकं सुंदर बनवलं आहे ना की आपल्याला असं वाटतं की आपण एखाद्या महालातच आलो आहोत आणि असं फील यायला लागतं की इथे एखादी मूवी शूटिंग तर चालू नाही ना. पण हे खरंच एक सुंदर असं मंदिर आहे. या मंदिर परिसरामध्ये तुम्हाला अशा मोठमोठ्या मूर्त्या आणि छान छान असे देखावेही बघायला मिळतील. इथे अशा मोठमोठ्या मूर्त्या तर आहेच, पण मंदिरही खूप भव्य आहे आणि आजूबाजूचं जे गार्डन आहे ते खूपच वेल मेंटेन आहे आणि क्लीननेस एक नंबर, म्हणजे स्वच्छतेला मी शंभरपैकी शंभर मार्क देणार. ही आहे या मंदिराची समोरची बाजू आणि हेच आहे आपलं या मंदिराचं मेन एंट्रन्स. हे एंट्रन्स बघून कोणालाही वाटेल की हे एक फिल्म शूटिंगचा देखावा आहे. चला मंदिराच्या आतमध्ये जाऊया. swaminaryanच्या सोबत राधाकृष्ण आणि लक्ष्मीनारायण मंदिर इथे आहे. या मंदिराची खास गोष्ट म्हणजे मंदिराच्या चारही बाजूनी पाणी आहे, जे की खूपच स्वच्छ आहे आणि दोन्ही बाजूला छोट छोटी मंदिरं आहेत ज्यात वेगवेगळे देवही आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला आहे राधाकृष्ण मंदिर. या मंदिराची खास गोष्ट म्हणजे तुम्ही फोटो व्हिडिओ काढू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. विशेष म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्यातही तुम्ही व्हिडिओ घेऊ शकता. हे मंदिर narmada नदीच्या काठावर वसलेलं आहे. narmada नदीच्या काठावर वसलेलं एक अद्वितीय धाम म्हणजे नीलकंठ धाम. मंदिराला प्रदक्षिणा घालताना तुम्हाला मंदिराच्या डाव्या बाजूला ही narmada नदी दिसते. याच नदीच्या पात्रातून बोटीने दहा मिनिटात नदीच्या पलीकडे असलेलं कुबेर भंडार मंदिर आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता.
मंदिराच्या वरतून जर तुम्ही पाहिलं तर या पूर्ण मंदिराचा परिसर अशा प्रकारे दिसतो. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर, भव्य, दिव्य आणि आणि स्वच्छ आहे. इतकं मोठं मंदिर आणि त्याचा परिसर मेंटेन करणं it's not a joke. आम्ही या मंदिराला जुलै महिन्यात भेट दिली होती आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं पावसाळी ढगाळ वातावरण आणि मंदिराच्या सगळ्या बाजूनी निळशार स्वच्छ पाणी किती सुंदर दिसतंय. लोकांची बिलकुल गर्दी नव्हती आणि आम्ही खूप आरामात मंदिर परिसर बघितला. मंदिर बघता बघता आमचे दोन तास कसे गेले तेही कळालं नाही. त्यानंतर पोटपूजा करण्यासाठी मी गेलो निळकंठ प्रसाद गृह. इथे आहे खाण्याची सोय. इथे सगळ्याच प्रकारचे पदार्थ मिळतात, जसं की चायनीज, पंजाबी, गुजराती, शिवाय पिझ्झा, पास्ताही मिळतो. सगळ्या गोष्टी इतक्या वेल ऑर्गनाइज्ड आहेत ना. तर आम्ही इथे इडली, समोसा चाट, दोन प्रकारचे ढोकळे, मँगो लस्सी, चहा, ज्यूस असं काही घेतलं. इथे सगळं जेवण, खाण्याचे पिण्याचे पदार्थ खूपच चीप आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये आहेत. या प्रसादगृहामध्ये खूप मोठा सिटिंग डायनिंग एरिया आहे. इथे जेवणास टोकन घेऊन सेल्फ सर्व्हिस आहे. तर हे होतं swaminaryan temple nilkanthadham Poicha. इथे आल्यावर एक वेगळीच पॉझिटिव्ह वाईब आली. पण खरंच खूप म्हणजे खूपच छान मंदिर आहे आणि या परिसरात येथे अजून एक म्युझियमही आहे, पण आम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायचं होतं म्हणून आम्ही ते स्किप केलं. हे मंदिर सकाळी सातला ओपन होतं. वडोदरा आणि गुजरातवरून लोक इथे वन डे ट्रिपसाठी येतात. आशा करते की तुम्हाला हा माझा नीलकंठधाम पोईचा याचा व्हिडिओ आवडला असेल. तर मग व्हिडिओला लाईक करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर बाय बाय.